गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
काय सांगाल, आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे, नक्की काय विषय आहे?
आजची पत्रकार परिषद भाजपच्या कटकारस्थानावर होती. भाजपनी त्यांच्या लक्षात आलं की त्यांना स्वतःचा पराजय समोर दिस दिसतोय आणि त्याच्यामुळे शिवसेनेचा मताधिक्य कसं कमी करता येईल, त्याच्यासाठी त्यांनी जे काय दोन उमेदवार हे भाजपचेच कार्यकर्ते आहेत आणि ज्यांचे दोन्ही अपक्ष उमेदवारांचे सूचक हे दोन्ही दहा दहा प्रमाणे जे वीस सूचक हे भाजपचेच कार्यकर्ते आहेत, असे दोन उमेदवार समोर समोर उभे करून लोकांची दिशाभूल करून शिवसेनेचं मताधिक्य कमी करण्याचा एक प्रयत्न ते करत आहेत. पण मतदार सुज्ञ आहेत आणि मतदारांना याच्या बाबतीत कल्पना आहे, कारण ज्याचं नाव करण सिंग संजय सिंग पवार आहे, राजकीय दबाव वापरून त्याचं करण संजय पवार नाव हे दाखल करायला लावलं, अधिकाऱ्यांवर दबाव आणला. या ज्यावेळेला त्यांच्यावर हरकती घेतल्या त्यावेळेला कुठलाही डॉक्युमेंटरी इव्हिडन्स नसताना त्याचं नाव करण संजय पवार असं घोषित करायला लावलं. त्यांचं त्या उमे उमेदवाराचं आधार कार्ड करण सिंग संजय सिंग पवार अशा नावाने आहे. त्याचं जे ॲफिडेविटचा शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर आणलेला आहे तो सुद्धा करण सिंग संजय सिंग पवार नावाने आहे. जर आपल्याला एक साम्य बघायला गेलं तर करण सिंग संजय सिंग पवार आणि युवराज जाधव यांचं ॲफ नोटरी यांच्याकडे गेलं तर नोटरी क्रमांकसुद्धा तीनशे ब्याऐंशी आणि तीनशे त्र्याऐंशी आहे. ह्या दोन्ही उमेदवारांचे सूचक जे आहेत ते भाजपचे पदाधिकारी आहेत. युवराज जाधव याचा अर्ज देखील चाळीसगावचे आमदार जे आहेत त्यांच्या ऑफिसमधला स्टाफ भरत गोरे यांच्याकडनं आणलेला गेला, त्याची नोंद आहे आणि त्यांची अनामत रक्कमसुद्धा तीस हजार ही कार्यालयातच पुरवली गेलेली आहे. अशा सगळ्या घटना बघितल्यानंतर भाजपचे पुरस्कृत बी टीम ही टाकून शिवसेनेची मताधिक्य कसं कमी करायचं असं कटु कुटील कारस्थान हे भाजपकडनं घडलं जात आहे.
पण आपल्या उमेदवाराचं नाव काय?
आपल्या उमेदवाराचं नाव आपण पाहिलं असेल करण बाळासाहेब पाटील पवार आणि त्याचे डॉक्युमेंटरी एव्हिडन्ससुद्धा आधार कार्ड असतील, पॅन कार्ड असतील, हे त्याच्याकडे आहेत.
म्हणजे नाम साधर्म्य दाखवून मतदान मतं कमी करण्याचा प्रयत्न होतोय असं म्हणतो.
नाव साधर्म्य दाखवून, निशाणी साधर्म्य दाखवून, मतदारांची दिशाभूल करून कुठेतरी मतदारामध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि हा करण पवार का तो करण पवार करून शिवसेनेचं मताधिक्य कसं कमी करता येईल हे सगळं कटकारस्थान त्यांचं चाललं आहे.
समोरच्या उमेदवारांच्या निशाणी काय?
आता माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी एक आईस्क्रीम कोन किंवा टॉर्च ही दोन ज्या मशालीचे सा साधर्म्य असल्यासारख्या निशाणी घेण्याचा प्रयत्न ते करत आहेत.
तुमची मागणी काय आहे सगळ्या संदर्भामध्ये?
आमची मागणी काय, आमची मागणी एव एवढीच आहे की या सगळ्या राजकीय दबावाला बळी न पडता जे निर्णायक अधिकारी, निवडणूक अधिकारी बसले आहेत त्यांनी पारदर्शक काम करावं.
तुम्ही आक्षेप घेतलाय लेखी,
आम्ही लि आक्षेप नक्कीच घेतला आहे. याच्यापुढे काही का कारवाई करायची त्याच्या बाबतीत वरिष्ठांशी बोलून आम्ही त्याच्यावर कारवाई करणार आहोत.
जनतेला तुम्ही काय समजा मतदारांना?
जनतेला एवढंच सांगू की ज्यांनी पाच लाखाच्या लिडिंगची भाषा केली होती त्यांच्या पायाखालची वाळू घसरते. जनतेचा विश्वास माननीय उद्धवजी, माननीय पवारसाहेब, माननीय राहुल गांधी यांच्यावर आहे आणि त्याच्यामुळे इकडचा विजय हा जनतेच्या मनातला विजय असायला पाहिजे, म्हणून जनतेने करण पवारांच्या मागे ठामपणे उभे आहे. याची भीती निर्माण झाल्यामुळे जे कोणी लोक असे प्रकार करतायत अशा प्र लोकांना या सगळ्या गोष्टीपासून लांब ठेवावं अशी माझी जनतेला विनंती आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.